महाराष्ट्र उन्नती व प्रबोधिनी योजना, महाराष्ट्र शासन व सामाजिक न्याय विभाग, पद्मभूषण उदित नारायण मानव विकास संसाधन, मुंबई यांच्या प्रेरणेने मायामी एंटरटेनमेंट पुणे यांचा मराठी चित्रपट विक्राळ हा जितेन सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात द्वारा दिग्दर्शित चित्रपटाचं शूटिंग धुळ्यात नुकतंच प्रारंभ करण्यात आलंय. चित्रीकरणाचे उद्घाटन अमृत योजनेचे नाशिक विभाग पालक अधिकारी हरीश भामरे, पुण्याचे उद्योगपती राजेंद्र सिंग यांच्या हस्ते फ्लॅप रोल ॲक्शन म्हणून चित्रीकरण सुरू करण्यात आलंय. अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात यांनी विशेष केले. अभिनेते शिक्षक भुराजी राजाराम हाके, निधी पाटील, माधुरी यशवंत पाटील, अभिनेत्री दिशा बोरसे नागपूर, गौतम खैरनार, फारद दीपक मळसाने, अमित खान आदींच्या यात भूमिका आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक व रास्ता राज्य प्राधिकरण विभागाचे जितेंद्र सोनवणे यांचे प्रमुख दिग्दर्शन असून कथा पटकथा गौतम खैरनार यांची आहे. संकल्पना अभिनेते भूषण दुसाने यांची असून प्रस्तुती मायामी सामाजिक संस्था शाखा पुणे यांची आहे.
स्क्रीनिंगमुळं किशोरवयीन मुलं आणि आजची एकंदरीत युवा पिढी जी हरवत चाललेली आहे, तिला वाचवण्याचं, तिला खऱ्या अर्थानं मानवतावादाचं, मुळात म्हणजे संवेदनशीलतेचं संस्कार देण्यासाठी आणि आजची युवा पिढी, आजचे युवक हे देशाचे सामर्थ्य आहे, ती असेट आहे समाजाची, हे बिंबवण्यासाठी आम्ही या चित्रपटाची निर्मिती केली. मूळ संकल्पना या चित्रपटाची जितेश सोनवणे यांनी जेव्हा मला बोलून दाखवली तेव्हा मला हर्षानंद झाला आणि याच कन्सेप्टवरती आदरणीय डॉक्टर नागसेन बागुल हेही याच्यावरच काम करत आहेत आणि त्यांच्या मानसशास्त्रीय कार्यक्रमातून जे उद्बोधन मी समाजामध्ये जाऊन करतोय त्याचा बऱ्यापैकी फायदा या चिंतन मंथनाचा या चित्रपटासाठी झाला. हा चित्रपट आम्ही खऱ्या अर्थानं आजच्या किशोरवयीन मुलांना वाचवण्यासाठी केला. आजची किशोरवयीन मुलं ही मोबाईल डिटॉक्स त्यांना करता आला पाहिजे, मोबाईलचा वापर व्यवस्थित जमला पाहिजे, कारण मोबाईल हे दुधारी हत्यार आहे आणि याचा उपयोग हा आपल्याला उत्तमतेनं जमला पाहिजे. खरं म्हणजे या मोबाईललाच आपण कामाला लावलं पाहिजे, त्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि त्याचा यथोचित उपयोग आपल्याला जमला पाहिजे. हाच संदेश आम्ही या चित्रपटातून देतो. आपण हा चित्रपट नक्की बघा, लवकरच तो येतो. आदरणीय अमृत योजना महाराष्ट्र शासन, आदरणीय सामाजिक न्याय विभाग, विधी सेवा प्राधिकरण या साऱ्यांचे मनोभावे आभार आणि खास करून आभार मायामी एंटरटेनमेंटचं की ज्यांनी सामाजिक विधायकता लक्षात घेऊन या चित्रपटाची निर्मिती केली आहे. आदरणीय मार्गदर्शक डॉक्टर नागसेन बागुल यांचेही शतशः आभार. नमस्कार.